माझी सासू बी कोकणातली असा.
ओके बाय माझे.
माझ्याकडे पैसे नसेल, मी स्कॅनर पाठवणार आणि हवा तेवढा बिल करणार. मला बोलायचं ना.
आज आज रुको.
थांब थांब, ओरडू नको, ओरडू नको.
रिपोर्ट बघून तर झालाय, पण एक मोठा सीन झालाय. सुजल दाखव काय सीन आहे.
खाऊ ते देऊ खाऊ आणि तुला तर माझी भाषा दादाक शिकवची असा माका.
आणि इथे प्रतिभाने दिलेलं आहे मला हे रताळं. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज आहे गुरुवार. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुमचा भाऊ चाललेला आहे आज Gymला. आज म्हणजे रोजच जातोय तुमचा भाऊ Gymला. आणि तुमच्या भावाने बॉडी पण एकदम कडक तर नाही बोलू शकतो, पण थोडीशी भडक बनवलेली आहे. आणि इथे प्रतिभाने दिलेलं आहे मला हे रताळं, स्वीट पोटॅटो. प्रतिभा, तू हे दिलंस मला, पण एक गोष्ट विसरलीस द्यायला.
काय बोलला? काय?
तू विचार कर, तू विचार. हा, ओ my cats Pratibha, what a memory तुझी, कडक.
स्पून.
चला स्पून तर देईल प्रतिभा, आता कोणता स्पून देईल ना ते मला बघायचं. हा काय? ओ my cats, सही रे.
एवढं तर लॉजिक आहे बेटा, असं नका समजू.
नाही एवढ्या बाय बाय, तू हुशार आहेस बेटा.
एवढी काय मी मंदबिंद नाही, तुम्ही मला बोलता सारखं.
नाही नाही, जरा पण नाही. तुला कोण मंद कधी बोललोय मी तुला?
तुम्ही बोलता ना कधी कधी रागामध्ये, म्हणून राग येतो माणसाला.
नाही, मी रागामध्ये आहे ना प्रतिभाला कधीच मंद नाही बोललो.
हा,
हा, हे बोललो असेल तुला हे नाही तुला ते नाही, पण मंद हा शब्द कधी वापरला नसेल. खरं सांग, खरं सांग, कधी वापरलंय का?
मंद नाही, पण जेव्हा राग येतो ना माणूस त्या म्हणजे तुमच्या मनात जे असतं ना ते बाहेर निघतं.
हा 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 नाही बरोबर. मंद बघ असं तू मंद आहे असं आधी बोललो.
मंद नाही, तुला हे येत नाही ते नाही, तू काही कामाची नाही असं बोलता तुम्ही.
हा हे बोल, हे बोल. मंद शब्द मी तुला कधी वापरला नाही. तर मित्रांनो चला, खूप झाले आर्ग्युमेंट. आता आपण एक खाऊन डायरेक्ट Gymला जाऊ.
आमचा बच्चा पण उठलाय,
आणि वेदांत पण उठला. वेदांत, हे वेदांत इथे बेटा. वेदांत, वेदांत उठल्या उठल्या पहिला गाड्या चेक करतो बाल्कनीमध्ये की लंगडी सायकल आहे का नाही, कार आहे का नाही, का आईने देऊन टाकली कोणाला.
तो झालाय गरम. हा,
चला मी जातो Gymला आता. अर्धा Gym करता करता प्रतिभाचा मेसेज आला की बाबा हो पनीर घेऊन या. आणि नंतर मी तिला बोललो हो ठीक आहे घेऊन येतो. तेव्हा त्यांनी मला I love you बोललेली आहे. कारण काल जेव्हा मला ती बोलली की हे घ्या ते घ्या, तेव्हा मी भडकलेलो तिच्यावर. आणि आज मी पटकन तिचं ऐकलं. आता मी Gym झालेली आहे माझ्या, आता मी पनीर घ्यायला आलो. इथे तो पनीर देतोय, तोपर्यंत तुम्ही कालचा व्हिडिओ बघा जेव्हा मी प्रतिभावरती भडकलो होतो. हे काय लिहिलंय वाच, लवकर वाच.
काय झालं?
हे काय
संजोग तिल प्रतिभा आणि पुढे काय लिहिलं?
एवढ्या करून पण गाव नाही, गाव नाही मग एवढ्या करून पण एवढं बर.
Strongsanjog लिहिले पुढे. मग एवढं भडकून उपयोग काय बेटा?
जेव्हा पण भेंडी मला हट करते रे तू.
काय नाही, माझ्याकडे पैसे नसेल, मी स्कॅनर पाठवणार आणि हवा तेवढा बिल करणार. मला बोलायचं ना मग. हा,
नक्की काय विषय काय झाला
विषय हार्ड आहे भाई. एक शब्द विचारला का तो एकदम हायपर होतो
हा ना,
हा
माणूस.
हे विषय काय झाला?
अरे विषय काय झाला माहिती तुला? मी वेदांतला घेऊन चाललो होतो ट्युशनला, प्रतिभा आणि मी. हा, म्हणजे मी जेव्हा हिच्यावर कुठे आता समज स्कूलला गेलो, वेदांतला घेऊन गेलो ना, तेव्हाच हिला सुचणार हो हे घ्यायचंय, हो तुम्हाला हे पाहिजे ना ते घ्यायचंय. अरे तू स्वतः एकटी तरी कधीतरी घेऊन ये, म्हणजे मला पण वाटेल हा चला बाबा बायकोला माझ्या काहीतरी म्हणजे माझ्यासाठी काहीतरी करते. म्हणजे मग मला चीड आली त्या गोष्टीसाठी. मी बोललो अरे म्हणजे मी तुला घेऊन जाणार तेव्हाच तू बोलणार हा तुम्हाला हे पाहिजे ना हे घ्या म्हणून. आता मला डाएट चिकन वगैरे खायचं असतं, काय एक्सवायझेड खायचं असतं, बरोबर की ना? एकटी येऊन घ्यायचं ना. मी जेव्हा वेदांतला घ्यायला जाईल, हो इथे गाडी थांबव हे घ्यायचं, अरे काय बोललो मग, काय मतलब आहे हा? म्हणून मला थोडा राग आला, पण ठीक आहे, पण तरी पण मी थांबवली गाडी नंतर. काय मी बडबडलो तिला, हा बडबडलो थोडासा प्रतिभाला, पण तरी पण माझं मन नाही राहिलं, शेवटी थांबवली गाडी.
शेवटी घेतलं, शेवटी घेतलंच.
काय करणार आता, आपलेच माणसं आहेत, काय आपलेच दात आणि आपलेच होट, कोणाला बोलणार. फायनली मी पनीर घेतलेलं आहे, तर चला आता घरी जाऊन प्रतिभाला पनीर देतो. इथे Gym मधून आलोय घरी. आता काय देणार आहेस तू?
हे बघा, सगळे मिक्स कडधान्य भिजवलेत, बॉईल करून घेतले.
हा
आता कांदा टोमॅटो कापते.
ए बेटा काय रे,
पनीर.
ए तू खाणार बेटा पनीर? हा वेदांत पण खाईल. चल घे फटाफट पनीर काढ प्रतिभा. मस्तपैकी पनीर खातो. मित्रांनो नेहमीप्रमाणे वेदांत मला डाएट आणून देतो खाण्यासाठी, आणि वेदांत हळूहळू येते बघा कसं. अरे बेटा आरामात आरामात आरामात, व्हेरी गुड व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. काय रे बेटा हे
मंचुरियन.
मंचूर आहे? ओके, हे कडधान्य आहे मित्रांनो. तर चला आता कडधान्य खाऊया. ओके चला. आमच्या घरामध्ये आलेले आहेत उजळे चमन दादा, आमचे व्हायरल दादा.
हॅलो गाईस, एंट्री झालेली आपली जबरदस्त कडकवाली एंट्री पाहू शकता इथे Strongsanjog.
व्हायरल दादा एकटा आलेला नाहीये, मालवणी मुलगी आमच्या घरी आलेली आहे. तर मला मालवणी मुलगी आली आहे ना, तर मला फक्त त्यांची भाषा ऐकायची आहे, कारण की मी अगोदर त्यांच्यामध्ये राहिलो होतो, तर त्यांची भाषा आहे.
येस येस येस,
तर मला जरा दोन शब्द सांगा. तुमचं नाव काय?
माझं नाव नमिता सत्यवान सावंत.
नमिता असं नाही, आरामात सांग. माझं नाव नमिता सत्यवान सावंत आहे, मी इयत्ता 5वी 2 मध्ये शिकत होतो.
माझं नाव नमिता सत्यवान सावंत.
ओके.
मी सावंतवाडीची आहे, कोकणातली. तर माझी भाषा दादाक शिकवची असा माका.
हो माय कॅट्स.
हा, आणि दादाक पण कोकणात घेऊन येऊचा असा, म्हणजे माझ्या तिकडे. तर तो येतला ना दादा?
येताला येताला आहे तू येताला.
येतले
हो, येताला ना.
सर्व येताना म्हणतायत.
नक्की या. आणि ह्या कुटुंबाक माका भेटायचाच होता आणि खरोखर ह्या कुटुंब एवढा प्रेमळ असा ना की शब्द नाहीत माझ्याकडे.
अरे प्रतिभाला तुम्ही पाठी ढकलून दिलं आयला का? म्हणजे ज्या घराच्या मालकीन आहे तिला तुम्ही घराच्या म्हणजे मागे ढकलताय, म्हणजे काय बोलणार तुम्हाला?
सॉरी सॉरी सॉरी, नाही नाही नाही, असं नाही. म्हणजे दाखवणार होती ना, शेर सव्वा शेर.
ते Youtube
हा, शेर सव्वा शेर.
आमचा स्ट्रॉंग पण एकदम जबरदस्त आहे आणि तो शेर सरळ सव्वा शेरांच्या वरचा.
हो हो.
फक्त
कायदेशीर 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 कायदेशीर.
माझ्याकडे शब्द नाहीत सांगा की एवढं या कुटुंब एवढा छान असं ना, एवढं चांगलं आहे ना की असं मी कुटुंबाकडे बघूकच नसताना.
जाऊ दे, आता इथे आमच्याकडे आलेत म्हणून जास्त आम्हाला चढवू नका.
नाही, असं नाही हा, असं नाही हा. अशी माणसं जास्त कोकणात भेटतात म्हणतात, पण अशी माणसं मुंबईमध्ये पण असत.
माझी सासूबाई कोकणातली आहे, हे कसं बोलायचं?
माझी सासू पण कोकणातलीच असाव.
माझी सासू बी कोकणातली असा.
ओके बाय, माझे काय बोलली?
म्हणजे विचारते आणि शिकते मालवणी भाषा असं.
मालवणी भाषा काय तू एका दिवसात शिकणार नाही, तुला त्यांच्याबरोबर राहायला लागेल थोडे दिवस.
हा हा हा, ते आपण कसं राहिलं ना, त्यांची भाषा ऐकून येते आपल्याला असं.
हो बरोबर.
आज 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 रुको.
थांब थांब, ओरडू नको, ओरडू नको,
वरडू नकोस, गप बस.
ओरडू नको, आस्ती बोल, आस्ती बोल.
हा
अरे जेव्हा तू येतोस तर उपासाच्या टायमाला येतोस आणि मला हे देऊ खाऊ, ते देऊ खाऊ, आणि तुला हेच भेटते खाऊ.
हा
आता इथे स्टॉप करतो, नाही तर यांचं इथे एकेकांची भाषा वेगवेगळी चालू आहे आणि याची बोंबाबोंब कोण ऐकायला बसल.
त्याचा अजून एक डान्स चालू आहे. काय आली म्हणून ईशानी आम्ही हिच्याबरोबर हिला वेळ दिला आम्ही,
हा
हा
का तर मला डॉक्टरकडे पण जायचं आहे.
हो,
हे बघा डायबिटीज चेक केला, डॉक्टरनी मला बोलवले आहे. तर मी बोलले तर यांना कसं काय बोलू की जावा म्हणून. आणि
ह्याच प्रेम होया होता माका तर भेटला.
ए बाबा पडशील आईच्या अंगावर, पहिला तब्येत ठीक नाही. हा नाही तर काय,
बघितलं आई कसा बोलतो, आई एका पण मार घे.
<laughs> म्हणजे आमच्या घरी येऊन आम्हालाच मारायला सांगतो. मित्रांनो घरी आम्हाला चिकन वगैरे खायचं नाही, कारण की आमचा श्रावण चालू आहे घरच्यांचा.
स्ट्रॉंग ते सोड, हे घे, ते खा.
नाही मी हे भाई माझा आमचा ऍक्च्युली आमचा श्रावण आहे म्हणून ह्याला आम्ही बाहेर चिकन खायला आणलं बस.
माझा फेवरेट आहे भाई चिकन मोमोज. दुःख असं आहे की स्ट्रॉंग खात नाही माझ्यासाठी.
आज गुरुवार आहे, आज गुरुवार आहे आणि हा अशा टायमालाच येतो की जेव्हा आम्हाला खायचं नसतं, पण याला नाराज नाही केला आम्ही. याला बाबा तू पाहिजे बाबा पूर्ण खाली कर, मला काय फरक नाही पडत, तू आपल्या घरी आलाय पाहुणा बनून.
ठीक आहे बरं गाईस, जाऊ दे सगळं ते.
काय गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. ह्याच्या ताई आहेत ते व्हेज खातात म्हणून त्यांच्यासाठी व्हेज आपण आणून दिलेलं आहे. हे घ्या तुम्ही. आरामात खावा, बिंदास खावा, काय घाई करू नका, फुल फुर्सतमध्ये खावा, आराम.
आज गुरुवार आहे आपला, खा तुम्ही खाऊ शकता.
नाही मी डाएटवर आहे ना, सुजलसाठी, सुजल आहे की
अरे बाप, ओके
एक तरी एक पीस घे ना भाऊ.
मी डाएटवर आहे. नाही रे भाई, डाएट माझा कन्फर्म
नाही ना, घे.
दादा एक तरी घ्या ना, एक तरी खा तुम्ही या.
नाही, माझा डाएट आहे भाई. मी आज एवढं कमी का झालोय, एवढं कमी का झालं डाएट करून?
येस, खूप लवकरच काय ना काय तरी येणार आहे.
बॉडी बघ कशी दिसते आहे, बॉडी दिसते का नाही? मग हे काय, हे खाऊन बॉड्या बनवायच्या.
बॉडी बॉडी डोले शोले लोडिंग.
अजून टाइम आहे भाई, अजून एवढी झाली नाही, झाल्यावर दाखवते की सुजल खा, ठेवून दे कॅमेरा, ठेवून दे, तू खायचं काम करता बेटा.
घे ना, तू पण घे ना.
नको नको, मी नाही खात. मित्रांनो फायनली मी त्यांना सोडलेलं आहे. पप्पांचा फोन येतो सारखा की आईला घेऊन जायचं डॉक्टरकडे. 6 वाजताच घेऊन जायचं होतं, पण इथे 8 वाजले, कारण की आपल्या घरी आपले फ्रेंड आले होते, आपले फॅमिली मेंबर आले होते, ती मुलगी आली होती, तिला आईशी भेटायचं होतं. आई आणि पप्पा उभे आहेत तिथे फायनली.
काय बापा
शुगरचा रिपोर्ट घेतला?
रिपोर्ट घेतला का बापा शुगरचा?
हाय हाय, सर्व घेतलं रे बाबा, सर्व.
त्यांना सोडला आई स्टेशनला.
सोडलं काय?
हा ठीक आहे मित्रांनो, रिपोर्ट बघायला गेले होते तर थोडा टाइम लागेल म्हणून मी थोडा बाहेर गेलो होतो माझ्या कामासाठी. यांचा कॉल आला की आमचा रिपोर्ट बघून झाला. मी परत आलो, बघतो तर काय रिपोर्ट बघून तर झालाय, पण एक मोठा सीन झालाय. सुजल दाखव काय सीन आहे, लवकर दाखव.
मित्रांनो, तुम्ही एकदम विचार पण नाही करू शकत असा सीन आहे. हे बघा, पानपुरी खात आहेत दोघं.
हा,
ऑनलाईन पैसे मारतात बघा बाबा.
अरे यार, ते ऑनलाईन ते संध्याकाळ टायमालाच काय होतं काय माहिती नाही.
जातात की नाही? जा इकडे जा. सुकापुरी घे जाई ते बाबांना दे.
मी नाही खात तिथे.
जरा तोंड पचपचीत जायला म्हणून थोडीशी पानपुरी खाल्ली जरा तिखट तिखट.
बघितलं ना मित्रांनो किती मोठा सीन आहे. इथे मला वाटलं की रिपोर्ट बघून झालाय, आईला टेन्शन असेल की बाबा चल शुगर वाढली असेल. पाणीपुरी खात आहेत भाई इथे लोक. चला आता घरी जाऊन काय जेवायला मिळते ते बघूया. काय आलं आई शुगर मध्ये काय सांगितलं त्यांनी? काय प्रॉब्लेम?
40 रुपये दे, तुला सांगते मी, 40 रुपये दे.
हा कशाला?
अरे ते बाबांच्या ऑनलाईन जातच नाही.
हा थांब
अरे खिशात पैसे का नाही ठेवत काय समजत नाही मला बाबा.
खरं पप्पा, हे का पप्पा,
झाला झाला
मॅटर मॅटर चालेल.
पप्पा खिशात ठेवायचे पैसे पप्पा कॅश.
अरे एक पैसा नाही माझ्याकडे, काहीच नाही.
धर दरवाजा खोल.
सुट्टे सर्व संपले सर्व पैसे.
दरवाजा खोल ना, तुझ्यावर फायर जाईल.
फर्स्ट टाइम नाही, माझ्यावर पण असंच झाला होता की ऐन टायमाला तो गुगल पे चालत नव्हता म्हणून खिशात पैसे पण नसतात.
हा, कधी कधी असं होते. मग आता किती टाइम झाला बघितलं ना ते?
नाही नाही, आता मी काय करतोय, आता ATM मधून पैसे काढतो, 3-4 हजार रुपये, 100च्या नोट, 200च्या नोट, 500 असे ठेवायच्यात, परमनंट ठेवायच्या.
नाही, माझ्याकडे असतात ना मी.
नाही, मी पिशवी घेऊन येतो. हा कधी येत नाही तो बिगर पैशाचा.
बरं जाऊन दे, चल त्या पडदावाल्याकडे चल पहिला आता सरळ.
तर चला मित्रांनो इथे काय बोलले शुगरला डॉक्टर, काय बोलले?
ते तो डब्बा आणायचा होता, म्हणजे तिने त्याने गोळ्या ते एकच गोळी लिहून दिली असती वेगळी.
मग काय तुम्ही डब्बा बिब्बा नाही घेतलं?
त्याला बोलली तुला ह्याच्यामध्ये हाय, ह्याच्यामध्ये
याच्यामध्ये आहे पण ते तिला त्याच्यामध्ये
काय पप्पा
हाय,
फोटो आहे.
घाई करू नका
पण फोटोच नाही समजत शिल्पा.
पप्पा, फोटो मध्ये नाही समजत पप्पा.
अरे तू गप रे जरा, दिमागची दही नको करू.
एक काम करा, आता घाई करून आता कुठे जायचं ते सांगा.
पडदावाल्याकडे चल पहिला.
शुगरच्या गोळ्या चेंज करायच्या होत्या, पण यांनी त्या डब्यात शुगरच्या गोळ्या होत्या, त्या डब्बाच नाही घेतला.
फोटो आहे माझ्याकडे, फोटो मध्ये नाही नाही फोटो आहे, पण ते
ऍक्च्युली पप्पांना वाटलं की थैलीमध्ये असेल म्हणून हा बोलले.
फोटो.
ही कशी खाते ते त्याला नाही माहिती आणि तो त्याला नाही माहिती की हे कसे खाणार ते, त्याच्यामुळे ते गडबड झाली.
त्या डब्यावर लिहिलंय की दिवसातून 2 वेळा, एका डब्यावर लिहिलं 3 वेळा, एका डब्यावर 1 वेळा, असे 3 डब्बे राहायचे.
हा हा, कपड्यावाल्याकडे पडदा पडदा, हा ते बरोबर बोलला.
तर आता कुठे जायचं? शुगर ओके आहे थोडीफार, शुगर ओके आहे थोडीफार. तर चला आता पडदे लावायचे आहेत घरामध्ये, गणपती येणार आहेत, खूप खर्च आहे, पूर्ण एकदम कलर बिलर लावायचा. चला पडदे बघू कोणते सिलेक्ट करतायत, कोणता कलर. ऍक्च्युली पहिला घराला कलर लावायचा होता, नंतर पडदे चूज करायचे होते, पण पप्पा पहिलाच पडदे घेत आहेत. काय पप्पा?
का आपल्याला काय चॉईस एवढं. ते पडदे कोणत्या कलरचे घ्यायचे कोणते नाही, मीटर बीटर सगळं हे करता करता पूर्ण अर्धा तास गेलेला आहे. मला एवढी भूक लागलेली आहे आणि तरी पण त्यांचा अजून पडदे चालूच आहे. म्हणून बोललो गाडीमध्ये येऊन बसतो कायदेशीर. आता जेव्हा त्यांचा पडदे घेऊन होईल, ऑर्डर देऊन होईल, तेव्हा घरी जातो आणि मजबूत कायदेशीर जेवतो. मित्रांनो फायनली मी पोहोचलेलो आहे घरी. खूप भूक लागले. इथे या भाकऱ्या बनवलेल्या आहेत, काकडी, बीट, गाजर आणि दोन भाज्या आहेत. तर या जेवायला. प्रतिभा कुठे आहे? प्रतिभा काय करते? ओ my cats, म्हणजे अजून एक व्हेरायटी बघायला मिळाली, ती म्हणजे पनीरची. तर चला या जेवायला माझ्याबरोबर. भेटू उद्याच्या नेक्स्ट Vlog मध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.